Shri Swami Samartha, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेष ते मीन राशीपर्यंतचे कसे असेल नवीन वर्ष दोन हजार पंचवीस जाणून घेऊया बारा राशींचे वार्षिक राशी भविष्य. नमस्कार मैत्रिणींनो, नक्षत्राच्या स्थितीनुसार नवीन वर्ष दोन हजार पंचवीस खूप खास असणार आहे. यावर्षी गुरु व्यतिरिक्त देवांची गुरु, शनी, राहू आणि केतू देखील त्यांच्या राशी बदलतील, ज्यांचा बारा राशींवर मोठा प्रभाव पडेल. गुरु मिथुन राशीत तर शनी मीन राशीत प्रवेश करेल, राहू कुंभ राशीत प्रवेश करेल. याशिवाय सूर्य, बुध, चंद्र, मंगळ ही ठराविक काळानंतर राशी बदलत राहतील. त्यांचा बारा राशींच्या जीवनावर परिणामही होईल. नवीन वर्ष अनेक राशींच्या लोकांचे भाग्य उजळू शकेल. नोकरी आणि बिझनेसमध्ये तुम्हाला भरपूरही फायदा आहे. जाणून घेऊया मेष ते मीन राशीच्या लोकांसाठी नवीन वर्ष कसे असेल. पहिली रास मेष रास. दोन हजार पंचवीस या वर्षाच्या पहिल्या महिन्यापासून तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळण्याची शक्यता आहे. जानेवारी ते मार्च या महिन्यात तुम्ही तुमच्या योजना वेगाने राबवण्यात यशस्वी व्हाल. जर तुम्ही एखाद्या प्रकल्पावर काम सुरू केले असेल तर तुम्हाला त्यावेळी चांगले परिणामही मिळतील. परंतु कोणत्याही कामात घाई करणे टाळा आणि संयम ठेवा. हे वर्ष तुमच्या करिअरसाठी महत्त्वाचे ठरेल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी अनेक संधी मिळू शकतात. विशेषतः जुलै आणि ऑगस्टमध्ये पण नक्षत्राचे संकेत आहेत की तुम्हाला नोकरीच्या बदलासाठी अनुकूल ही संधी देखील मिळू शकतात. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. वर्षाच्या मध्यभागी विशेषतः मे ते ऑगस्टपर्यंत तुम्हाला तुमचे वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवन संतुलित करावे लागेल. आपल्या नात्यात सावधगिरी बाळगावी ही वेळ आहे. जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या जोडीदाराबरोबर एक एखाद्या समस्येवर चर्चा करणे महत्त्वाचे असू शकते आणि तुम्ही विवाहित असाल तर प्रेमसंबंधामध्ये संयम बाळगणे आवश्यक आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये तुम्हाला प्रवासाची संधीही मिळू शकते, जी तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनामध्ये चांगली ठरू शकते. नवीन योजना आणि कल्पना अंमलात आणण्याची हीच वेळ आहे. वर्षाच्या शेवटी तुम्हाला तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. मागील वर्षाच्या प्रयत्नांची यशस्वीपणे सांगड घालून तुम्ही मजबूत स्थिती निर्माणही करू शकता. दुसरी रास आहे वृषभ रास. वार्षिक राशी भविष्य वृषभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष संमिश्र असेल. वर्षाच्या सुरुवातीला विशेषतः जानेवारी ते मार्च या काळामध्ये तुम्हाला आर्थिक बाबतीत काही चढउतारही दिसतील. वर्षाच्या सुरुवातीपासून तुम्हाला तुमचे आर्थिक नियोजनही सुधारावे लागेल आणि भविष्यासाठी काही बचतही करावी लागेल. एप्रिल आणि मे महिन्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही चांगल्या संधी मिळू शकतात, ज्यामुळे तुमची स्थिती मजबूत होईल. या वर्षाच्या मध्यात तुम्हाला मानसिक आणि शारीरिक संतुलन राखावे लागेल. जर तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्यांनाही सामोरे जाऊ लागू शकताय.
कौटुंबिक बाबींमध्ये काही अडचणी येऊ शकतात, परंतु जर तुम्ही संयमाने आणि समजुतीने समस्या सोडवल्या तर हे वर्ष तुमच्यासाठी खूप छान राहणार आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात तुमचे लक्ष कामावर आणि व्यावसायिक जीवनावरच असेल. करिअरच्या दृष्टिकोनातून हा काळ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तिसरी रास आहे मिथुन राशीसाठी भविष्य दोन हजार पंचवीसचे तुमच्यासाठी उत्तम संधीने परिपूर्ण असेल, परंतु त्याचवेळी तुम्हाला तुमच्या योजनांची अचूक अंमलबजावणीही करावी लागेल. जानेवारी ते मार्च महिन्यात तुम्हाला करिअरमध्ये काही महत्त्वाचेही बदल घडू शकतात. तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर ही वेळ योग्य असू शकते. यावेळी तुम्ही तुमच्या मेहनतीने आणि समर्पणाने यशस्वीही व्हाल. वर्षाच्या मध्यात विशेषतः मे आणि जूनमध्ये तुम्हाला काही वैयक्तिक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. कौटुंबिक जीवनात तणाव वाढू शकतो, परंतु आपण संयमाने गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न केल्यास परिस्थिती लवकर सुधारू शकते. नात्यात सुसंवाद राखण्यासाठी या वेळेचा उपयोग करा. सातव्या महिन्यापासून ते डिसेंबरपर्यंतचा काळ हा तुमच्यासाठी खूप फायदेशीरही ठरू शकतो. कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी चांगलीही राहील आणि काही मोठा प्रकल्प किंवा संधी तुमच्या वाट्यालाही येऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला सकारात्मक परिणामही मिळतील. जुलै आणि ऑगस्टमध्ये तुमचे लक्ष प्रवास आणि शिक्षणावरच असेल. प्रवासासाठी आणि एखाद्या खास व्यक्तीला भेटण्यासाठी हा काळ चांगला असू शकतो. चौथी रास आहे कर्क राशी. तुमच्यासाठी आव्हानात्मकच असेल, पण तुम्ही तुमच्या कृतीमध्ये योग्य दिशेनेही प्रयत्न केले तर हे वर्ष तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. जानेवारी फेब्रुवारीमध्ये तुमचे लक्ष मुख्यतः तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर आणि आरोग्यावर असेल. यावेळी तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावीच लागेल आणि मानसिक ताणतणावापासून स्वतःचे संरक्षण करण्याचाही उपाय करावे लागतील. मार्च ते मे हा महिना करिअरच्या दृष्टीने तुमच्यासाठी चांगला असू शकतो. तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात बदलही करू शकता. इच्छित असाल किंवा नवीन व्यवसाय सुरू करू इच्छित असाल तर हा काळ तुमच्यासाठी अनुकूल असेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नांना मान्यता मिळेल आणि तुम्हाला पदोन्नती मिळू शकेल. मे ते जून दरम्यान तुम्हाला कौटुंबिक आणि नातेसंबंधात काही समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. तुम्हाला तुमच्या प्रियजनाबरोबरच वेळही घालवावा लागेल आणि त्यांच्याशी संवाद साधावाही लागेल. जून ते ऑगस्ट या महिन्यामध्ये तुमचे मनोबल वाढेल आणि कोणताही मोठा निर्णय घेताना तुम्हाला आत्मविश्वास वाटेल. आर्थिक बाबतीत हा काळ तुमच्यासाठी फायदेशीरच ठरू शकतो. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये तुम्हाला प्रवासाच्या काही संधीही मिळू शकतात आणि शेवटी डिसेंबरमध्ये तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही तुमच्या ध्येयामध्ये पूर्णपणे समर्पित असाल.
पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष खूप चांगले राहील. जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण होऊ शकतात. तुम्ही कोणत्याही बदलाचा विचार करत असाल तरी हा काळ त्यांच्यासाठी अनुकूलच असेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला तुमच्या कामात यशही मिळेल. मार्च ते मे हा काळ तुमच्या व्यावसायिक जीवनावर लक्ष केंद्रित करण्याचा काळ आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही नवीन आव्हानांचा सामनाही करावा लागतो, पण योग्य नियोजन करून काम केल्यास यश तुम्हाला नक्की मिळेल. त्याचबरोबर जुलै ते सप्टेंबर कालावधीत तुम्हाला तुमच्या आरोग्याच्याकडे लक्षही द्यावे लागेल. त्याचबरोबर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला प्रवासाची संधीही मिळू शकते आणि डिसेंबरमध्ये तुमच्या करिअरमध्ये पूर्ण महत्त्वपूर्ण बदल होऊ शकतात. त्याचबरोबर पुढची रास आहे कन्या राशी. या कन्या राशीच्या व्यक्तींसाठी वर्ष खूप रोमांचक असेल. तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये काही संधीही मिळू शकतात ज्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. जर तुम्ही नवीन प्रोजेक्टवर काम करण्याचा विचार करत असाल तर हा काळ खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. आर्थिक दृष्टिकोनातून मार्च ते मे हा काळ तुमच्यासाठी चांगला राहील. या काळात तुमच्याकडे काही नवीन आर्थिक योजना असू शकतात आणि तुम्ही तुमची संपत्ती वाढवूही शकता. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामगिरीचे परिणाम चांगलेच मिळतील, पण कौटुंबिक जीवनात काही त्रास होऊ शकतो. वर्षाच्या मध्यात म्हणजे जुलै ते ऑगस्टमध्ये तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. कामाच्या दबावामुळे शारीरिक आणि मानसिक थकवा येऊ शकतो. स्वतःला विश्रांतीसाठी वेळ द्या. सप्टेंबर व ऑक्टोबरमध्ये तुमचे लक्ष ध्येय साध्य करण्यात असेल. तुम्ही एक महत्त्वाचा प्रकल्प पूर्ण कराल आणि त्यासाठी तुमचे कौतुकही होईल. वर्षाच्या शेवटी म्हणजे डिसेंबरमध्ये आपण आपले संबंध मजबूत करण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला कुटुंब आणि मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळेल आणि तुमच्या वैयक्तिक जीवनात शांततेचे वातावरणही असेल. पुढची रास आहे तूळ रास, सातवी रास. या लोकांसाठी व्यावसायिक वाढीचे हे असेल. हे वर्ष तुमच्यासाठी अनेक बदल घेऊन येतील, पण तुम्ही या बदलांना तुमच्या मुद्द्याशी व संतुलित दृष्टिकोनाने सहज सामोरे जाल. एप्रिल ते जून या कालावधीत तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगतीच्या संधीही मिळू शकतात. तुम्ही कामात स्थिरता शोधत असाल तर हा काळ तुमच्यासाठी फायदेशीर असेल. जून महिन्यात तुम्हाला काही रोमॅन्टिक आणि सामाजिक संधीही मिळू शकतात, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. प्रगतीसाठी स्वतःला तयार करण्याची वेळ आहे, त्यामुळे तुम्हाला तुमचे व्यक्तिमत्व आणि कल्पना सुधारणे आवश्यक आहे. आरोग्याविषयी जागरूक राहा. जानेवारी ते मार्च हा कालावधी नवीन वर्ष तुमच्यासाठी काही महत्त्वाचे निर्णयही दर्शवेल. तुमच्या नात्यात नवीन वळणही येऊ शकते.
तुमच्या व्यावसायिक जीवनात काही महत्त्वाचे बदलही होऊ शकतात, विशेषतः ते तुमच्यासाठी स्थिरता आणण्यास मदत करतील. आठवी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष निर्णायक आणि परिवर्तनकारक असेल. हे वर्ष तुमच्यासाठी आत्मविकास, नातेसंबंधांमध्ये सुधारणा आणि मानसिक शांततेकडे नेणारे आहे. जानेवारी ते मार्च या वर्षाच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या जीवनात नवीन बदल पाहाल. यावेळी तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात काही मोठे पाऊल उचलावे लागेल आणि तुम्हाला कोणत्याही नात्यात समस्या येत असतील तर आता समस्यांचे निराकरण करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे तुमच्या नात्याची स्थिरता येईल. जर तुम्ही तुमच्या व्यावसायिक जीवनात कोणताही नवीन प्रकल्प किंवा व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर हा काळ उपयुक्त ठरेल. आर्थिक बाबतीत काही कठोर निर्णय घेण्याचीही वेळ येऊ शकते, त्यामुळे धीर धरा. एप्रिल ते जून हा काळात तुमची मनस्थिती चांगली राहील. तुमच्याकडे लपलेली शक्ती तुम्हाला जाणवेल, ज्यामुळे तुम्हाला व्यावसायिक आणि वैयक्तिक दोन्ही उघाड्यांवर यशही मिळेल. आपण नातेसंबंधांमध्ये काही तणावही असू शकतो, विशेषतः जर तुम्ही कोणत्या नात्यात निष्काळजीपणाने वागलात. यावेळी तुम्हाला तुमच्या नातेसंबंधात विश्वास ठेवावा लागेल आणि काही जुन्या समस्यांचे निराकरणही करावे लागेल. जुलैच्या आसपास काही प्रवासांच्या संधीही मिळू शकतात, ज्यामुळे तुम्हाला मानसिक दृष्टिकोनही वाढेल. पुढची नववी रास आहे धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे नवीन संधी, प्रवास आणि आत्मसाक्षात्काराचे वर्ष असेल. तुम्ही तुमच्या सीमा पार कराल आणि स्वतःला नवीन अनुभवांनी भराल. जानेवारी ते मार्च या कालावधीत वर्षाच्या सुरुवातीला तुमचा स्वतःवरचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो, पण तो तुम्हाला पुढे नेईल. व्यावसायिक जीवनात नवीन सुरुवात होऊ शकते, परंतु यावेळी तुम्हाला वेळेनुसार पुढेही जावे लागेल. जर तुम्ही या नवीन नोकरीमध्ये बदलाची योजना आखत असाल तर ते चांगलेही असू शकते, परंतु कोणतेही मोठे पाऊल उचलण्यापूर्वी प्रथम सर्व पैलूंकडे लक्ष द्या. नातेसंबंधांमध्ये समर्पण आणि आत्मविश्वास कमी करता येत नाही, म्हणून शहाणपणाने बोला आणि कोणतीही चूक करूही नका. जूनच्या मध्यात तुमच्याकडे नवीन संधी येऊ शकतात, विशेषतः प्रवास हा शिक्षणात. एप एप्रिलमध्ये तुम्ही काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा व्यक्त कराल, तुमचे कौशल्य वाढवण्याचा प्रयत्न कराल. त्याचबरोबर तुम्हाला कुटुंबात किंवा घरात काही किरकोळ समस्याही उद्भवू शकतात. ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळही दिसून येईल. पुढची रास आहे मकर राशी. दोन हजार पंचवीसमध्ये या लोकांसाठी काही काम, समर्पण आणि आत्मविश्वासाचे वर्ष असेल. या वर्षी तुम्हाला तुमची स्वप्ने साकार करण्याची कठोर परिश्रमही करावे लागतील.
जानेवारी ते मार्च या कालावधीत म्हणजेच वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात अनेक संधी मिळू शकतात. ही वेळ तुमची वचनबद्धता सिद्ध करेल आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचेही फळ मिळेल. मात्र वैयक्तिक जीवनात काही अडचणीही येऊ शकतात. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांसमोर थोडा वेळ घालवावे लागेल. तुमच्या मानसिक आरोग्याचीही काळजी घ्यावी लागेल. मार्च महिना तुमच्यासाठी आर्थिक यशही दर्शवेल, परंतु कोणत्याही प्रकारच्या जोखमीच्या योजना टाळा. एप्रिल ते जून म्हणजेच वर्षाच्या मध्यभागी तुम्हाला तुमचे करिअर बदलण्याची संधीही मिळू शकते. हा काळ तुम्हाला व्यावसायिक जीवनात नवीन संधी आणि संभवांकडे आकर्षित करेल. या काळात तुमचे आर्थिक व्यवहारातील सुधारणा वैयक्तिक संबंधांमध्ये काही तणाव आणू शकतो. त्याचबरोबर तुमची प्रगती करेल. तुम्ही जे काही काम करू शकाल त्यात यश मिळेल. तुमच्या प्रयत्नाला फळही मिळते. नात्यात प्रेम आणि समजूतदारपणे वाढेल. आरोग्याच्या दृष्टीने थोडे लक्ष द्यावे लागेल, परंतु एकूणच तुमची मानसिक स्थिती चांगली राहील. ऑक्टोबर ते डिसेंबर या वर्षाच्या शेवटी तुम्हाला तुमच्या प्रयत्नाचे फळ मिळेल. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्हाला करिअरच्या प्रगतीचेही संकेत मिळतील. पुढची रास आहे अकरावी कुंभ राशी. कुंभ राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष आत्मनिर्माण क नातेसंबंधांमध्ये सुसंवाद आणि करिअरमध्ये नवीन दिशा देणारे असेल. यावर्षी तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात नवीन संधीही मिळू शकतात. त्याचबरोबर कुंभ राशीच्या लोकांना नवीन ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल. नवीन वर्षाचे आगमन तुमच्यासाठी काही नवीन योजना आणि कल्पनाही घेऊन येतील. त्याचबरोबर जर तुम्ही नातेसंबंधात असाल तर कुटुंबासह वेळ घालवण्याचे आणि त्यांचे विचार समजून घेण्याचे संबंध सुधारतील. आर्थिक दृष्टिकोनातून सुरुवात चांगली होईल, परंतु तुम्हाला मोठी गुंतवणूक टाळण्याचा सल्ला दिला जातो. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करा. आरोग्याच्या दृष्टीने आपल्या दैनंदिन दिनचर्येला प्राधान्य द्या. अंमलबजावणी हीच वेळ आहे. तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी तुम्हाला काही योजना बनवाव्या लागतील. जरी यावेळी काही भावनिक गोंधळून असाल तर तुम्ही तुमच्या प्राधान्य क्रमांकामध्ये गोंधळलेले असाल तरीही तुम्हाला शेवटी संतुलन मिळते. या काळात कोणत्याही प्रकारच्या नात्यात वेळ घालवणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असेल. जुलै ते सप्टेंबर हे उन्हाळ्याचे महिने कुंभ राशीसाठी काही प्रकारे आव्हानात्मक असू शकतात. यावेळी नातेमध्ये काही तणाव असू शकतो. एखाद्या महत्त्वाच्या नातेसंबंधात समस्यांकडे दुर्लक्ष केले पाहिजे. त्याचबरोबर पुढची रास आहे मीन राशी. मीन राशीसाठी बदलण्याचे आणि आत्मनिर्भरतेचे असेल. हे वर्ष तुमच्या वैयक्तिक विकास, नातेसंबंधामध्ये सुसंवाद आणि करिअरमध्ये स्थिरता आणेल. मीन राशीचे लोक अनेकदा त्यांच्या आंतरिक जगात हरवलेले असतात आणि यावर्षी तुम्हाला बाहेरील जगाशी संपर्क साधण्याची आणि तुमचे विचार व्यक्त करण्याची संधी मिळेल. वर्षाची सुरुवात जानेवारी ते मार्च हा काळ तुमच्यासाठी स्थिरता आणि नियोजनाचा काळ असेल. हा काळ वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात स्थिरतेकडे वाटचाल करेल.
तुम्हाला जुन्या प्रकल्पावर लक्ष केंद्रित करण्याचीही संधी मिळेल. तुमच्या मेहनतीचे फळही मिळेल. यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्याकडे काही जुने वाद सोडवण्याचा प्रयत्न कराल. नातेसंबंधांमध्ये तुम्ही स्वतःला अधिक भावनिकदृष्ट्या संलग्न कराल आणि हे तुमच्या जवळच्या नातेसंबंधांकडून मजबूतही पाया आहे. त्याचबरोबर काही गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करण्याचे हे आहे, पण आपण कोणतेही मोठे आर्थिक पाऊल उचलणे टाळावे. आरोग्याच्या किरकोळ समस्या असू शकतात, परंतु तुम्ही लवकर बरे व्हाल. मानसिक शांतीसाठी ध्यान आणि प्राणायामाचा सराव करा. एप्रिल ते जून या काळात तुमच्या व्यावसायिक जीवनात काही महत्त्वाचेही बदल होऊ शकतात. तुमच्या कार्यक्षेत्रात यशस्वी होण्याची वेळ येईल. जर तुम्ही तुमच्या व्यवसायात किंवा नोकरीत नवीन बदल करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुम्हाला उपयुक्त ठरेल. तुमच्या कर्माचे चांगलेच फळ मिळेल आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचेही फळ मिळेल. नातेसंबंधांच्या बाबतीत तुम्हाला काही गैरसमजांना सामोरेही जावे लागेल. त्याचबरोबर सप्टेंबर जुलै ते सप्टेंबर ह्या महिन्यात मीन राशींसाठी आत्मविश्लेषणाचा काळ असेल. तुम्ही आयुष्यातील काही मोठ्या निर्णयांचा विचार कराल आणि स्वावलंबनाकडे वाटचालही कराल. ऑक्टोबर ते डिसेंबर या वर्षाच्या शेवटच्या महिन्यामध्ये तुमच्या आयुष्यात काही नवीन संधी येतील. विशेषतः तुमच्या करिअरमध्ये काही नवीन आणि रोमांचक आव्हानेही मिळू शकतात. तुम्हाला तुमच्या मेहनतीचेही फळ मिळते, पण स्थिर राहील, पण मोठी गुंतवणूक टाळा. नात्यात सौंदर्य आणि प्रेम वाढेल. तुम्हाला तुमच्या प्रियजनांबरोबर अधिक वेळ घालवण्याची संधीही मिळेल आणि तुमचे नाते दृढ करण्यासाठी हा तुमच्यासाठी एक आदर्श काळ असेल. आरोग्याच्या बाबतीत तुमची स्थिती चांगली असेल आणि मनशांतीचा अनुभव घ्याल. तर अशा प्रकारे आपण आज बारा राशीसाठी दोन हजार पंचवीस वर्ष हे कसे असेल जाणून घेतले. तर मैत्रिणींनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Shri Swami Samartha. हर हर महादेव.